श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 जुलै, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या, ज्याला आपण आषाढ अमावस्या असं देखील म्हणत असतो किंवा काही भागांमध्ये याला गटारी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. आज दीप अमावस्येच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा शुभयोग तयार झालेला आहे. आज गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. ज्यावेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तर आज संध्याकाळी एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता संपून जाईल. आपल्या घराची, पतीची, मुलांची सोन्यासारखी प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू परंपरेनुसार दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि शुद्धतेचे आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानले जातो. या दिवशी देवघरामध्ये दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार हा दूर होण्यासाठी मदत होते. नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश करते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण करत असते. आणि म्हणूनच आपण दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करत असतो. या दीप अमावस्येलाच आपल्याला घरामध्ये दिव्यांची पूजा केल्याने आपल्या आत्म्याची ज्योत जी आहे तर ती ईश्वराशी जोडली जाते आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये दिवा लावणे ही आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेचे सतत जाणीव ठेवण्याचे हे एक साधन असते. जेव्हा आपण या दिवशी दिव्यांची पूजा करत असतो तेव्हा आपण श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी करत असतो. श्रावणात अनेक जण व्रतवैकल्य असतात, त्यामुळे वातावरण हे देखील पवित्र असते आणि दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत देखील होत असते. धार्मिक दृष्टीने दीप अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि हा जो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे, आपल्याला कापूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये जाळायचा आहे.
आणि आज या व्हिडिओमध्ये जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते सायंकाळी तुम्ही 7:30 वाजेपर्यंत हा उपाय केला तर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, याला आपण देव लागणीची वेळ असतो असे म्हणत असतो. यावेळी आपण दिव्यांची पूजा करत असतो, त्यामुळे वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी 12 पर्यंत हा उपाय केला तरी चालेल, कारण रात्री 12:30 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे आणि ह्या दीप अमावस्येच्या दिवशीच वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा तयार झालेला आहे आणि मासिक शिवरात्री सुद्धा आहे. त्यामुळे तब्बल 21 वर्षांनंतर 3 शुभयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. त्यामुळे या दीप अमावस्येला राजयोग जो आहे तर तो देखील निर्माण झालेला आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होत असते म्हटलं जातं आणि म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. गुरुपुष्यामृत योग हा तसेच दीप अमावस्या ही दोन्ही दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या ही तिथी गुरुपुष्यामृत योग ह्या देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नाहीये किंवा व्यवसाय त्यामध्ये अडचणी येत असतील, व्यवसाय तुमचा चांगला चालत नाहीये, घरामध्ये पैसा येत नाहीये किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने तुमच्या घरातून तो पुन्हा पुन्हा बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी असणं म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी टिकणे, आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा असणं, आनंदाचे वातावरण असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आपल्याला पैसाच पैसा तर हवा आहे, परंतु लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचे असते आणि म्हणूनच या अमावस्येला आपल्याला हा उपाय न चुकता करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्याला पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही.
या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये दीपपूजन करून घ्यायचं आहे. जी काही आपण दिव्यांची पूजा करणार आहोत, 2 दिवे आहे, 3 असो, 5 असो, जेवढे दिवे असेल ते ते संपूर्ण दिव्यांचं प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला फुले अर्पण करायचे आहे. देवघरामध्ये सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्यासाठी भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला त्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. या कापूरच्या वड्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्यासोबतच 3 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. अखंड 3 लवंगा घ्या. 3 हिरवी वेलची तुम्हाला सोबत ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेस उतरवून घ्यायची आहे. बघा, अमावस्येचा जो दिवस आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती आणि ह्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. एकच चिमूटभर मोहरी घ्या आणि तीच सर्वांवरनं तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. वेगवेगळी घेण्याची गरज नाही. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेस उतरून घ्यायची आहे आणि ती देखील तुम्हाला त्या कापूरसोबत त्या पंतीमध्ये टाकायची आहे. यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर तो देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ओम हनुमते नमः जो हा मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. काही वेळाने हे आपल्याला भांडं आपल्या देवघरासमोर उचलून घ्यायचं आहे आणि याचा धूर जो आहे तर तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. टॉयलेट बाथरूममध्ये फिरवायचा नाही, फक्त घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर हे भांडं आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जायचं आहे. उंबरठ्यामध्ये मधोमध तुम्हाला हे जे भांडं आहे तर ते काही वेळासाठी ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या या उघड्या करून ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण कापूर घरामध्ये जाळतो तेव्हा घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती अलक्ष्मी इडापिडा आहे तर ती तेव्हाच आपल्या घरातून बाहेर जात असते. म्हणून घराच्या मुख्य दरवाजा आणि खिडक्या ज्या आहेत तर त्या उघड्या करून ठेवा. काही वेळाने ते भांडं उंबरठ्यावरून तुम्हाला उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणायचं आहे आणि तिथे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला मंत्रांचा जप करायचा आहे. त्यामधील वस्तू शांत झाल्यानंतर रात्रभर ते भांडं देवघरासमोर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्यामधले असणारे तांदूळ हे तुम्ही पक्ष्यांना टाकून देऊ शकता आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही निर्माल्यात टाका, पण ती प्लेट असेल तर स्वच्छ करून परत वापरू शकता. अशा पद्धतीने हा साधा सोपा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, तुमच्या घरामध्ये कितीही भांडण असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर त्यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणे होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याच रूपांतर हे भांडणांमध्ये होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल तर त्या सर्व समस्या या उपायाने नक्कीच दूर होतील. हा उपाय करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.